Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Diveghat बनतोय कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड, घाटात कचऱ्याचं थैमान, घाण आणि दुर्गंधीने घाटाच्या निसर्ग सौंदर्याला होते बाधा. जाणून घेऊया आजच्या बातमीमध्ये या गंभीर समस्येविषयी सविस्तर. दिवेघाट पुरंदर आणि हवेली तालुक्याला जोडणारा, दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणारा दिवेघाट. दिवेघाट निसर्ग सौंदर्याचा अप्रतिम नजारा या दिवेघाटामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळतो. सध्या नुकताच पाऊस संपत आलेला आहे, परंतु पावसाळ्यामध्ये या घाटाने हिरवागर्द शालू पांघरलेला असतो. आत्ता देखील या डोंगरावरती अतिशय सुंदर विहंगम असं दृश्य तुम्हाला बघायला मिळेल. पावसाळ्यात तर डोंगरकाड्यांवरून कोसळणारे, थुईथुई नाचत कोसळणारे धबधबे, हिरवगर्द शालू पांघरलेला दिवेघाटाच्या डोंगर रांगा, धुक्याची चादर पांघरलेला हा दिवेघाट म्हणजे निसर्ग सौंदर्याचा विलोभनीय असा नजारा या ठिकाणी अनुभवायला मिळतो. ह्या घाटाचं विहंगम दृश्य टिपण्यासाठी फोटोग्राफर्स असतील, पर्यटक असतील यांची मोठ्या प्रमाणावरती या घाटात गर्दी असते. परंतु सध्या जर बघितलं तर हा घाट हा कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बनतोय. घाटामध्ये मोठ्या प्रमाणावरती घाणीचं आणि दुर्गंधीचं साम्राज्य पसरत आहे. याच दिवे घाटातून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हवेली तालुक्यातून पुरंदर तालुक्यात दाखल होतो व तो पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. अवघ्या काही दिवसांपूर्वीच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा या घाटातून मार्गस्थ झाला. ज्यावेळी पालखी सोहळा मार्गस्थ होणार असतो त्या काही दिवसांअगोदर मात्र विविध पदाधिकारी, अधिकारी यांचे या भागातून दौरे होतात. त्यावेळी घाट स्वच्छ असला पाहिजे या बाबतीत काटेकोरपणे पालन केलं जातं. होतं काय, या पालखी सोहळ्याच्या अगोदर घाट स्वच्छ केल्याचा फार्स केला जातो. हा कचरा जो आता तुम्ही समोर बघताय, ह्याच पद्धतीचा अशाच पद्धतीचा कचरा वर्षभर दिवे घाटामध्ये प पडलेला असतो. परंतु पालखी सोहळ्याच्या अगोदर मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांचे दौरे होतात आणि या दौऱ्यांनंतर घाट स्वच्छ केल्याचा फार्स केला जातो. म्हणजे काय केलं जातं तर हा कचरा उचलून घाटाच्या दरीमध्ये ढकलला जातो. हा उचलून नेला जात नाही, पलीकडे ढकलून दिला जातो आणि घाटाचा रस्ता स्वच्छ केल्याचा फार्स केला जातो आणि अधिकारी स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घेतात. प्रशासन असं जाणव भास आभास निर्माण करतं की दिवे घाट स्वच्छ आहे, परंतु आता तुम्ही समोर बघताय की पालखी सोहळा या घाटातून मार्गस्थ होतानाची परिस्थिती आणि अवघ्या काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा दिवे घाट कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बनत चाललं आहे. या कचऱ्यामध्ये एक्सपायर म्हणजेच मुदत संपलेले औषधं, जनावरांचे मांस, भाजीपाला, सडके नासके अन्नपदार्थ, हॉटेल व्यावसायिकांचा कचरा, वैद्यकीय कचरा, जनावरांची कातडी अशा विविध नाना तऱ्हेचा कचरा या ठिकाणी टाकला जातो. या कचऱ्याचे मोठ्या प्रमाणावरती दुर्गंधी घाटामध्ये पसरलेली आहे. घाटातून प्रवास करताना निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटताना मात्र एकीकडे नाकाला रुमाल लावून या घाटातून प्रवास करावा लागतोय. अक्षरशः दिवे घाट हा कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड सध्या बनलेला आहे आणि या सर्व गंभीर बाबीकडे प्रशासनाचं मात्र अक्षम्य असं दुर्लक्ष होत आहे. आता या गंभीर समस्येकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा संबंधित जे काही प्रशासन असेल हे कधी लक्ष देणार की आता पुन्हा एकदा पुढच्या वर्षीच्या पालखी सोहळ्याच्या आगमनाची वाट या रस्त्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना, वाहन चालकांना बघावी लागणार, असा संतप्त सवाल आता या घाटातून प्रवास करणाऱ्या नागरिकांकडून, वाहन चालकांकडून आणि पर्यटकांकडून देखील विचारला जात आहे. या कचऱ्यामुळे घाटाच्या निसर्ग सौंदर्याला देखील मोठ्या प्रमाणावरती बाधा निर्माण होत आहे. पर्यावरणाचा समतोल देखील ढासळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीतच काय की सध्या दिवे घाटात असलेला हा कचऱ्याचा थैमान आणि दिवे घाटामध्ये पसरलेली घाण आणि दुर्गंधी याकडे प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन दिवे घाटाला डम्पिंग ग्राउंड बनण्यापासून रोखणं गरजेचं आहे. सालाबादप्रमाणे पालखी सोहळ्याच्या वेळीच फक्त दिवे घाट स्वच्छ केला जाऊ नये तर वर्षभर दिवे घाटात हा कचरा टाकणाऱ्यांवरती गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होणं देखील तितकंच गरजेचं आहे. प्रशासनाने या गंभीर बाबीची वेळीच दखल घेऊन हा कचरा या ठिकाणावरून उचलावा व या घाटामध्ये कचरा टाकणाऱ्यांवरती योग्य ती कारवाई होणं ही आता नागरिकांकडून मागणी केली जात आहे. आम्ही देखील वाट पाहतो आहोत की प्रशासनाला नेमकी कधी जाग येणार आहे. धन्यवाद.